आज ना इतक्या छान आणि सोप्या एक्सरसाइज घेऊन आलेली आहे. त्या फक्त दोन किंवा तीनच एक्सरसाइज असतील आणि पोटाचा घेर किती पण वाढलेला असू द्या, असा झपाट आणि फास्ट चुटकीमध्ये कमी होणार आहे. खरंच सांगते, खूप छान आणि सोपे एक्सरसाइज आहेतच, पण खास करून पोटासाठी खूप जास्त फायदा करतात. पोटासोबतच आपले हाताचे दंड असतील मोठे, ते पण अगदी गायब होणार आहेत. ओव्हरऑल आपल्या अप्पर बॉडी, आपली अप्पर बॉडी आहे ना पूर्ण कमी होणार आहे. जर तुमचा घेर हा मांड्यांचा पण जास्त आहे तो पण कमी होणार आहे. पण ह्या एक्सरसाइज कोणाला गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे ना तर त्यांनी हवं तर स्किप करावं किंवा तुम्ही हळूनी ही पोझिशन करू शकता जर तुमच्याकडनं होत असेल तर. पहिलंच सांगते. आता ह्या एक्सरसाइज करायच्या म्हटलं तर कधी करायच्या, तुम्ही सकाळी खाली पोटाने अगदी उत्तम आहे ह्या एक्सरसाइज करणं. खूप जास्त हलकं शरीर असतं त्या टायमाला आणि आपल्याला फास्ट ह्या एक्सरसाइज करता येतील. तर कोणत्या आहेत, एका एक्सरसाइजचे दोन व्हेरिएशन दाखवते आणि अजून याच्यासोबत आपण काय करू शकतो ते पण सांगते. व्हिडिओला तुम्हाला लास्टपर्यंत बघायचं आहे आणि एक्सरसाइज या करायच्याच आहेत. जर तुमचा पोटाचा घेर वाढलेला आहे तर तुम्हाला एक्सरसाइज करणं खूप जास्त फायद्याचं ठरणार आहे पोटासाठी पण आणि तुमच्या इतर बॉडीची. आता काय असतं, खूप जण मला बोलतात मॅम आमचं फक्त मांड्याच वाढल्यात तर आम्हाला मांड्यांचीच एक्सरसाइज दाखवा, किंवा आमचं पोटच वाढलंय तर आम्हाला फक्त पोटाचीच एक्सरसाइज दाखवा. तर मी पण वेगवेगळ्या पद्धतीने घेऊन येत असते, जसं की आज घेऊन आलेली आहे. पण काय असतं ना, जर आपण पूर्ण बॉडीचा फॅट, आपल्याला वाटतं की माझे दंड नाहीत का माझं ब्रेस्ट नाहीये पण माझं पोटच वाढलंय त्याच्याच एक्सरसाइज मी जास्त करेल, हा तुम्ही करू शकता. पण तुम्ही पूर्ण बॉडीची टोनिंग होण्यासाठी म्हणजेच तुमचं परफेक्ट फिगर होण्यासाठी तुम्हाला पूर्ण बॉडीच्या एक्सरसाइज पण ह्या कराव्या लागतात. तर माझ्या चॅनलवरती तशा खूप साऱ्या एक्सरसाइज आहेत आणि आजच्या ह्या एक्सरसाइज तुम्हाला बघायच्या आहेत आणि करायच्या आहेत, अगदी सोप्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते. आता जस्ट मी पहिले मांडी घालून बसली होती, आपल्याला यायचंय वज्रासनमध्ये, ह्या पोझिशनला आलेली आहे. आता तुम्हाला गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे किंवा असं बसता येत नाहीये तुम्हाला, तर तुम्ही हवं तर स्किप करू शकता, नाहीतर ट्राय करू शकता. आता मी इथे एक उशी घेतलेली आहे, ठीक आहे. आता तुम्हाला उशी नसेल घ्यायची, तुम्ही असं मॅट अंथरलेलं आहे तर तुम्ही जस्ट हे मॅट असं फोल्ड करू शकता, म्हणजेच आपल्याला आराम भेटणार आहे आपल्या गुडघ्यांना, ठीक आहे. मी इथे उशीचा वापर करते, तुम्ही उशीचाही वापर किंवा टॉवेल वगैरे इथे काही घेऊ शकता. या पोझिशनला मी आले, इथे गुडघ्यांच्या खाली उशी ठेवलेली आहे जस्ट. आता करायचं काय, मला इथे मोठा श्वास घ्यायचा आहे. श्वास घेणे हे आवश्यक लक्षात ठेवायचं. श्वास घेतला, श्वास सोडला, पोटावरती छान दाब निर्माण होतो आणि आपला पोटाचा घेर लवकर कमी होण्यासाठी आपल्याला मदत भेटते. एक्सरसाइज करतोय, खूप बोलतात मला, बोलतात की तुम्ही खूप जास्त बोलू नका, पटकन सांगा, पण तसं नसतं ॲक्च्युली. एक्सरसाइज करताय ना तर सगळ्या गोष्टी पण आपल्याला सगळ्या गोष्टी पण आपल्याला लक्षात ठेवणं हे पण आवश्यक असतं, कारण की चुकीची पद्धत केली तर काहीतरी बॉडीला नुकसान होतं. म्हणून मी एवढी जीव तोडून तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते, तर प्लीज तुम्ही ॲटलिस्ट एवढं ऐकत जा माझं. आता करायचं काय आपल्याला, इथे छान असं मी बसलेली. आता हा तुम्हाला सांगायलाच विसरले की एक्सरसाइज करायच्या अगोदर तुम्ही ब्लॅक कॉफी घेऊ शकता विदाऊट शुगर, छान तुम्हाला घाम निघेल, किंवा तुम्ही गरम पाण्याचा. पटकन जाऊया आपण आपल्या. आता इथे श्वास घेतलेला आहे मी, इथे श्वास घेतला, जस्ट ह्या पोझिशनला आली, हात एकदम कानाच्या वरती नेलेले स्ट्रेट मध्ये. हा आता इथे श्वास सोडून द्यायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नाकाने श्वास घ्यायचा आहे, वरती गेलोय, खाली येतोय तेव्हा तोंडाने श्वास बाहेर आपला फेकायचा आहे खूप स्पीड मध्ये. ठीक आहे. आता याच्यासोबत आपल्याला काय करायचं, सेकंड व्हेरिएशन. हात असे आपल्याला घट्ट करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. हा घट्ट हात बांधला इकडे, हा घट्ट इथे हात बांधायचे नाहीये. एक्सरसाइज करताना प्लीज लक्षात ठेवा, हात इथे बांधलेले आहेत मी, इथे नाही. तुमचे जर दंड मोठे असतील तरी पण तुम्ही थोडंसं दाब निर्माण करायचं आहे दंडावरती पण, आणि या पोझिशनला यायचं आहे. ठीक आहे. आता काय करायचंय, सेम पोझिशन करायचे, जस्ट हात बांधून करायचे. त्याच्याने काय होतं, आपला पोटाचा घेर तर कमी होतोच, इथे लटकलेला चरबी असते पोटाच्या, आपल्या ब्रेस्टच्या खाली पोटाच्या मध्ये इथे, ती पण कमी होते. आणि जर तुमचे ब्रेस्ट जास्त लटकलेले आहेत तर ते पण तुमचे छान शेपमध्ये येतात. या एक्सरसाइजने खूप जास्त फायदा आहे. तर चला आपण सुरुवात करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आपली अप्पर बॉडी आहे ना, अप्पर बॉडीची टोनिंग खूप छान होते या दोन्ही पण एक्सरसाइजने. इथे दंड मोठे असतील ते पण कमी होतात. ब्रे इथला आपला हा पोर्शन असतो ना, हा पण खूप छान आपला शेपमध्ये. तर याच्यासोबत आपण नेक्स्ट काय करायचं आहे, तर तुम्ही उशी इथे ठेवू शकता किंवा तुम्ही अशी बाजूला येता ते काढून ठेवू शकता. आता आपल्याला हात आहेत ना जस्ट ह्या पोझिशनला न्यायचे. ठीक आहे. या पोझिशनला लॉक केली मी. आता इथे मोठा श्वास घ्यायचा. ही एक्सरसाइज पोटासाठी खूप जास्त फायदा करते. हळू नाकाने श्वास घेतलेला आहे. या स्पीडने आपल्याला खाली हळूहळू श्वास सोडत जायचा आहे. जस्ट कंटिन्यू करूया.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता इथे मी तुम्हाला दाखवते की तुम्ही फुल लोक नाही का खाली हात टच केले आणि हात फुल वरती गेले, ठीक आहे, या पोझिशनला. आता तुमच्याकडनं एवढं होणार नाही, तुमचे हात मोठे आहेत किंवा तुमचा पोटाचा घेर, तर तुम्ही ॲटलिस्ट एवढं इतकं इतकं एवढं जे जितकं पण होईल ना तितकं खाली प्रेस करायचं. हवा हळूहळू तोंडाची बाहेर सोडायचा प्रयत्न करायचा, हळूहळू पोट आतमध्ये घ्यायचा प्रयत्न करायचा. चांगला रिझल्ट भेटतो जर परफेक्ट केल्यावर. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी हाताची घट्ट मुठ्ठी अशी मी बंद केलेली आहे. आपल्या नाभीच्या तिथे दोन्ही साईडला इथे आपले लॉक केलेले आहेत मी हात दोन्ही पण मुठ्ठी. जस्ट इथे श्वास घ्यायचा आहे हळूहळू, बस याच पोझिशनला यायचंय. पाच सेकंद होल्ड करायचंय, पोटावरती छान दाब आणायचा आहे आणि जस्ट वापस रिलॅक्स. प्रत्येक टायमाला पाच पाच दहा दहा सेकंदाचा होल्ड करायचा आहे आपल्या पोटाला घेऊन, आपल्या अप्पर बॉडीला घेऊन. कंटिन्यू करूया. दोन, मी श्वास सोडते, ती पद्धत लक्षात ठेवायची आहे. श्वास कोणत्या पद्धतीने मी सोडत आहे, एकदम स्पीडमध्ये नाही सोडत आहे, खाली जाते जाते तसा तसा मी श्वास सोडते. Just continue. चार, पाच, सहा, सात. जर तुम्हाला इथे चीनचा प्रॉब्लेम असेल तर तो पण याच्याने बऱ्यापैकी कमी होतो, कारण की आपण या पोझिशनला जातोय, श्वास सोड श्वास सोडत सोडत जातोय आणि आपण या पोझिशनला येतोय ना, तेव्हा आपल्या इथे चीन पण छानपैकी इथे स्ट्रेस निर्माण होतो आपल्या चीनला पण. तर या पोझिशनला आपण गेलोय तर इथे चीनला आपला आहे ना चीनचा आपल्याला इश्यू, तो पण म्हणजे इथे आपलं मांस लटकलेलं असतं खूप लेडीजचं, आणि जो लाईन आपल्याला पाहिजे असतात त्याने आपला चेहरा अट्रॅक्टिव्ह दिसतो, छान दिसतो आणि छान चेहरा कोणाला नाही पाहिजे, सगळ्यांनाच आवडतो. तर त्याच्यासाठी तुम्ही परफेक्ट एक्सरसाइज करायची, खाली डोकं नाही घालायचंय, जस्ट याच पोझिशनला आपण आलो पाहिजे. ठीक आहे, जस्ट या पोझिशनला. नऊ, दहा. रिलॅक्स. आता मी तुम्हाला तिन्ही ह्या ज्या पण एक्सरसाइज दाखवलेल्या, चार एक्सरसाइज दाखवलेल्या, पहिल्या एक्सरसाइजचे दोन व्हेरिएशन, ह्या एक्सरसाइजचे दोन व्हेरिएशन, तर ह्या दोन व्हेरिएशन केलेले आहेत, तर मी दहा दहा काउंट केलेले आहेत, तर तुम्हाला दहा दहा नाही करायचे त्याचे काउंट, तुम्हाला याचे काउंट एक राऊंड करायचा आहे तीसचा आणि तीसचे असे दोन दोन राऊंड करायचे. प्रत्येक एक्सरसाइज तुमची एक एक्सरसाइज तीस वेळेस झाली पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. तुमच्याकडे स्टॅमिना आहे, तुम्ही अजून करू शकता, तर तुम्ही अजून याचा स्पीड वाढवू शकता आणि अजून याची क्वांटिटी ठेवू शकता जास्त प्रमाणात, तर खूप चांगला रिझल्ट भेटेल. जर तुमचा पोटाचा घेर खूप जास्त आहे तर तुम्ही माझ्या चॅनलवरती खूप सारे डाएट प्लॅनचे व्हिडिओ आहेत, तुम्ही त्यातला एखादा कोणताही फॉलो करू शकता. पाहिजे तर मी हवं तर इथे कमेंट बॉक्समध्ये एक लिंक शेअर करेल तुम्हाला, छान डाएट आहे एका महिन्याचा, तो पण तुम्ही फॉलो करू शकता. तर असे पण वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट आहेत, सोपे सोपे पण आहेत आणि थोडे हार्ड पण आहेत की पटकन रिझल्ट भेटेल. तर तुम्हाला कोणता आवडेल त्यानुसार आहे, तुम्ही डाएट घ्यायचा आहे आणि या एक्सरसाइज करायच्या आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. पोटाचा घेर कमी होणार आहे आपला, उशीचा सहारा आपल्याला घ्यायचाच आहे जर तुम्हाला असं बसायला होत नाही, त्रास होतोय तर, ठीक आहे.